विश्वास आणि विचाराची तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची समृद्ध भारताची.
मानद Sahakar Manch समृद्ध Foundation आयोजित आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित करून सर्व सन्मानार्थी प्रत्येकाचा मान सन्मान ठेवण्याचा आपण नक्की प्रयत्न केला. या संस्थेचे अध्यक्ष Madhukar Bodke साहेब आणि आमच्याच तालुक्यात राहणारे आमचे जगन्नाथ कवडे साहेब हे ज्यावेळेस आमच्या संस्थेचं आता नवीन उद्घाटन होतं त्यावेळेस त्या ठिकाणी आले. त्या अगोदर बोडके साहेबांचं आमचं बोलणं झालं होतं का मग ह्या विषयावर आपल्याला काम करायचं आहे. तर हो ना करता करता मी त्या ठिकाणी तयार झालो आणि काम करण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी हो म्हणालो. सहकारात काम करा, सहकाराच्या कवडे साहेब अनेक व्याख्या आहेत. सहकार जसा आपल्याला फपवता येईल ना तसा फपवता येतो. आमची सहकारात काम करण्याची पद्धत वेगळी आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. आम्ही सहकार तळागाळातून पाहतो, म्हणजे पतसंस्था आपल्या आपण ज्या चालवतो ह्या नुसता कर्ज देणे, व्याज घेणे, वसुली करणे, सभासदांना डिव्हिडंड देणे याच्याही पलीकडे आपल्याला काहीतरी करता येते आणि आम्ही त्या Foundation तिथूनपासून सुरुवात करतो. मग आपल्या जी आमची साईकृपा पतसंस्था आज दोनशे कोटीची संस्था आहे, ते Foundation उभं करताना आम्ही तळागाळातील लोकांपर्यंत गेलो, त्यांची सुखदुःख पाहिली. गरीब जी जी लोकं होती ज्यांना एक वेळेची भ्रांत होती, आम्ही त्यांना व्यवसायासाठी प्रवृत्त केलं. कुठं दुःख जर असेल तर आम्ही तातडीनं त्या ठिकाणी जाऊन मदत करतो. असं तळागाळापासून आम्ही त्या ठिकाणी सहकार उभा केला. सामाजिक कार्यात जास्त योगदान आहे. सामाजिक कार्यामध्ये आज त्यांनी सांगितलं बेल्हा महोत्सव आमचा चौदा वर्ष आहे, त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातल्या तळागाळातले कलावंत येत असतात, संपूर्ण महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये असं एकही गाव नाही कुठं का ते जे मला ओळखत नाहीत. संस्था आज सुद्धा बेल्हे गावात आहे, परंतु त्या संस्थेची व्याप्ती, ओळखण्याची व्याप्ती आम्ही महाराष्ट्रभर केलेली आहे. तर त्याचं एक साधन बुवा, आपण सहकाराची वृद्धी आणि आपल्या संस्थेचं नाव बेल्हा परिसरात न राहता ते महाराष्ट्रभर कसं होईल, तालुकाभर कसं होईल, जिल्हाभर कसं होईल याचं प्लॅनिंग आम्ही केलं. आणि आपल्या गावामध्ये प्रसिद्ध जी लोकं आहेत का ज्यांनी महाराष्ट्र गाजवलं संपूर्ण, ते दत्ता महाडिक पुणेकर यांचा स्मृतिदिन साजरा करण्याचं आम्ही ठरवलं. आणि तो साजरा करीत करीत असताना संस्थेचं नाव आलंच ना, साईकृपा पतसंस्था, त्याला इतकी उंची मिळत गेली, इतकी उंची मिळत गेली का महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातलं गाव आज साईकृपा पतसंस्था या संस्थेला ओळखते. म्हणजे व्याप्ती पाहिजे तुम्हाला, गावात, तालुक्यात, जिल्ह्यात न राहता आपली संस्था जास्तीत जास्त लोकांच्या कशी नजरेत येईल हा एक सहकारात काम करण्याचा पहिल्यापासून आमचा उद्देश असतो आणि तो इथून पुढे बी आहे. समाजाला कुणाचं दुःख आहे त्या दुःखात सहभागी व्हायचं. काही ठिकाणी आम्ही आजारी पडलेली पेशंट आहे, त्या पेशंटला त्यांची ऐपत नसताना आम्ही संस्थेच्या माध्यमातून तातडीची त्या ठिकाणी त्यांच्या हॉस्पिटलला पैसे पाठवले. म्हणजे सहकार चालवता चालवता लोकांच्या सुखदुःखात तुम्हाला जाता आलं पाहिजे. सहकाराचं जी व्याख्या आहे तिथं काही काही ठिकाणी साहेब सहकारावर आता थोडा अविश्वास लोकांचा वाढत चाललाय, काही ठिकाणी स्वाकार व्हायला लागला, त्यामुळे सहकाराचं थोडीशी जी बदनामी होते आज, ती बदनामी थांबवण्यासाठी आज Madhukar Bodke साहेब तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करता, त्या साथीला तुम्ही आम्हाला घेतले, चार जिल्हाध्यक्ष वगैरे निवडले, त्या ठिकाणी तुम्ही आमच्यावर जी जबाबदारी टाकली त्या जबाबदारीला शंभर टक्के न्याय देण्याचा प्रयत्न करू. कवडे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आमच्या तालुक्यात सहकाराच्या माध्यमातून आपल्याला जे जे कार्यक्रम राबवायचे असतील, ज्या ज्या गोष्टी करायच्या असतील त्यामध्ये आमचा शंभर टक्के वाटा असेल. या ठिकाणी आम्ही मी तुम्हाला ती ग्वाही देतो. तुम्हाला सांगतो, जो आम्ही साहेब आता कार्यक्रम घेतो तो कार्यक्रम आता पुढच्या महिन्यात आहे, सात, आठ आणि नऊ नोव्हेंबर. हा कार्यक्रम आमचा राज्य शासनापर्यंत गेलाय आणि राज्य शासनाचा निधी आता त्या कार्यक्रमाला पडतोय. एक साधारण पंचवीस लाख रुपये दरवर्षी प्रतिवर्षी त्या कार्यक्रमाचा खर्च असतो. अनेक सिने कलावंत त्या ठिकाणी येऊन गेले, अनेक सेलिब्रिटी येऊन गेले, अनेक खासदार येऊन गेले. आता फक्त त्या कार्यक्रमाला जे यायचे राहिले ते फक्त मुख्यमंत्रीच राहिलेत. म्हणजे त्या कार्यक्रमाचं आम्हाला सार्थक झाल्यासारखं वाटल आणि तो प्रयत्न यावर्षी आम्ही नक्की करणार आहोत. तर मग आता याच्यातून हे सांगायचं की सहकार करता करता तुम्ही लोकांना तळागाळात जा, ज्यांचे दुःख आहे ती जाणा, त्यांचे दुःख आपण जर जाणली तरच आपल्याला किंमत आहे. सहकाराचा स्वाकार होऊन द्यायचा नाही आपल्याला, आपल्याला दिव जास्तीत जास्त प्रगती सहकारात कशी होईल, आपल्या संस्थेचं नाव कसं होईल हे आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. पुन्हा एकदा सांगतो की आमच्या तालुक्यात ह्या तुमच्या संस्थेच्या माध्यमातून जे जी कामं करायची आहेत ती ती कामं आपण शंभर टक्के तडीस नेऊ. आपण या ठिकाणी आम्हाला बोलावून आमचा मान सन्मान केला, सर्वांचा या ठिकाणी इतरांचाही मान सन्मान केला, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.